ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरटीत यात्रा साजरी करण्यावरून वाद, बैठकीत पोलीस निरीक्षकांच्या समोरच एकमेकावर धावून जाण्याचा प्रकार. गेल्या आठ दिवसापासून शिरटी येथील ग्रामदैवत श्री भैरेश्वर यात्रा कोणत्या मंडळाने साजरी करावी या विषयावरून चढाओढ सुरू आहे. गावातील चार मंडळांनी नारळ फोडून देणगी पावतीचा शुभारंभ केला होता. यामुळे यात्रेच्या विषयाला वेगळे वळण लागले आहे. त्यामुळे या यात्रेच्या प्रश्नावर सकारात्मक तोडगा काढण्यासाठी शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी गावातील सर्व मंडळांना बोलावून भैरेश्वर मंदिरासमोर बैठक आयोजित केली होती.
या बैठकीच्या सुरुवातीस चारही मंडळांच्या प्रमुखांनी यात्रा साजरी करण्याबाबत आपले मत व्यक्त केलं. दरम्यान बैठकीत गावपाटील असणाऱ्या मानकऱ्यांचे मत घ्या असे एका गटाने सुचवलं. यावेळी कोणत्या मानकऱ्यांनी बैठकीत बोलायचे या विषयावर दोन प्रमुख गटात शाब्दिक बाचाबाची होऊन वाद निर्माण झाला. पोलीस निरीक्षकांच्या समोरच एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. दरम्यान पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून वाद मिटवला. दरम्यान गावात काही काळ वातावरण तणावपूर्ण होतं. दरम्यान यात्रेच्या बैठकीत बोलताना पोलीस निरीक्षक गायकवाड म्हणाले, आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर कोणताही वाद न करता तहसीलदार, गटविकास अधिकारी यांच्याशी चर्चा करून अठ्ठावीस मार्चपर्यंत योग्य तो निर्णय दिला जाईल. यामध्ये कोणताही भेद न करता सर्वांना समान न्याय दिला जाईल.
तोपर्यंत कोणीही देणगी गोळा करू नये असं आवाहन केलं. मात्र बैठक संपताच वाद निर्माण झाला. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, शिरटी.